मोहोळ तालुक्यातील शेटफळ येथे अखंड हरिनाम सप्ताह व श्री गणराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास सुरुवात. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोहोळ तालुक्यातील मौजे शेटफळ येथे भक्तिमय वातावरणात अखंड हरिनाम सप्ताह व श्री गणराज पारायण सोहळ्यास सुरुवात झाली. मनुष्य जन्म दुर्मिळ आहे. या जन्माचे सार्थक करायचे असेल तर आध्यात्मिक ज्ञानातून व भक्तीनेच जीवनाचे सार्थक होते. मनुष्याने अनेक वाईट व्यसनातून व अंधश्रद्धेतून वाईट चालीरीतीमधून बाहेर निघून आत्मज्ञान जाणून घेण्यासाठी प्रयत्नवादी बनावे. दुःखाला घाबरू नये, गरिबीला लाजू नये व श्रीमंतीला माजू नये. मनुष्यालाही देवपण प्राप्त करता येते. देव बनता नाही आले तरी निदान मनुष्य बनावे. या निमित्ताने या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी कलशपूजन हबप दशरथ महादेव भांगे, ध्वजारोहण किरण प्रकाश वागज, कीर्तन साथ हबप परमेश्वर गोडगे महाराज, हबप गंगे महाराज आष्टी, हबप संतोष मोरे महाराज बावी, हार्मोनियम साथ हबप महादेव माने सिद्धेवाडी, प्रल्हाद शेंडगे महाराज, मृदुंगाचार्य हबप संतोष पाटील रोपळेकर, संतोष कवडेसर, सर्जेराव भांगे, रामकृष्ण सुतार, हबप दत्तामाळी बुवा, हबप बाळासाहेब चांगदेव भांगे, वीणापूजन हबप राजाराम हरिदास वागज, गाथापूजन भीमराव खडके, मंडपपूजन रामचंद्र थोरात, हबप विश्वनाथ गुंड, व्यासपीठ चालक हबप रामचंद्र पांडुरंग डंके, व्यवस्थापक समस्त शेटफळ ग्रामस्थ भजनी मंडळ, चोपदार हबप कामराज पाटील भांगे, काकडा प्रमुख ज्ञानेश्वर परबत, हबप दगडे महाराज बैरागवाडी, हरिपाठ विठ्ठल हरी शिंदे माळी, रामचंद्र दगडू थोरात, दशरथ महादेव भांगे, अशोक दत्तू भांगे, बापू ओमराजे वागज, जालिंदर चव्हाण, सुभाष वागज, साहिल डवरी. काकडा पहाटे चार ते सहा, सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण व वाचन साडेसात ते दहा, गाथा भजन सकाळी अकरा ते बारा, हरिपाठ सायंकाळी साडेपाच ते साडेसहा, प्रवचन सायंकाळी सात ते आठ, भोजन आठ ते नऊ, कीर्तन नऊ ते दहा यावेळी संपन्न होते. पहिले पुष्प गुरुजी बुवा मठाचे राशीनकर महाराज यांचे झाले. प्रवचन राशीनकर महाराज. दुसरे पुष्प कीर्तनकार हबप निरंजन सुर्वे मोडनिंब, प्रवचन नेताजी शिंदे आरण, हबप सुधाकर ढगे महाराज इंदापूर, प्रवचन जयवंत समुद्र सर मोडनिंब, हबप मंगेश उपाशी महाराज पंढरपूर, रामकृष्ण सुतार महाराज गुरुजी बुवाफड पंढरपूर, हबप तानाजी महाराज भोयटे धाराशिव, तात्यासाहेब गायकवाड सर कुरणवाडी अनगर, हबप अण्णासाहेब पाटील महाराज दहिटणे परांडा, प्रवचन डॉक्टर जयंत करंदीकर कुर्डवाडी, तर राम लोहारे महाराज आळंदी देवाची यांचे कीर्तन, पोपट भांगे सर यांचे प्रवचन, अल्पोपार ज्ञानेश्वर भांगे, सीताराम बाबर, दशरथ भांगे, अर्जुन भांगे, सचिन विठ्ठल भांगे, शंकर मनोहर भांगे, भारत दगडू थोरात. दुपारचे भोजन किरण प्रकाश वागज, राजाराम हरिदास वागज, कामराज पाटलू भांगे, सुनील सदाशिव भांगे, निवृत्ती केरू चव्हाण, मेजर हबप संजय शंकर वागज. संध्याकाळचे भोजन रमेश ज्ञानदेव माळी, हबप डॉक्टर सुरेश शाहू व्यवहारे, हबप शरद संदीपान खडके, हबप अशोक दत्तू भांगे, हबप संतोष वागज, हबप अनिल विठ्ठल वागज, ज्ञानेश्वर दूध संकलन केंद्र शेटफळ, हबप अनिल निवृत्ती खडके, हबप बबन रामचंद्र खडके, हरिजागर शेटफळ, सिद्धेवाडी बावी तेलंगवाडी देवडी, भारूड गायन सज्जन मुळे खंडाळी, शेटफळ आष्टी खंडाळी यांच्या हस्ते. तर महाप्रसाद माजी ग्रामसेवक नवनाथ गणपत वागज व सुभेदार एकनाथ गणपत वागज यांचं असून यावेळी काल्याचे कीर्तन हबप परमेश्वर गोडगे महाराज गुरुजी बुवाफळ पंढरपूर सकाळी दहा ते बारा वेळेत असून महाप्रसादाचा व या सोहळ्याचा आनंद घ्यावा असे आवाहन या प्रमुखांनी केले असून आकर्षक अशी सजावट स्पीकर रमेश माळी, नागनाथ माळी यांनी केली आहे. बलभीम भांगे यांचेही खूप मोठे सहकार्य या कार्यास लाभत असून हा अखंड सोहळा महादेव मंदिर शेटफळ या ठिकाणी संपन्न होत असून कीर्तनाचा व प्रवचनाचा लाभ समस्त शेटफळ ग्रामस्थ घेत असून गावामध्ये भक्तिमय वातावरणाची निर्मिती झाली आहे.